राधानगरी तालुक्यातील राई परिसरात बिबट्याच्या पिल्लाचे दर्शन झाले आहे या ठिकाणी बिबट्याचा वावर असण्याची शक्यता आहे बिबट्याच्या दर्शनामुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे प्रादेशिक वन विभागाने नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे घटनास्थळी आम्हाला सदरच्या ठिकाणी पिल्लू हे दिसून आले बिबट्याचे पिल्लू दिसून आले ते पिल्लू अशक्त फ्रॉम अशक्त असल्याचे आम्हाला अ... दिसले त्यानंतर आम्ही त्याच्यावरती प्राथमिक उपचार करून त्याला थोडा वेळ स्थिर केलं स्थिर केल्यानंतर रेस्क्यू टीमने ड्रो ड्रोन कॅमेरा जंगलामध्ये सोडून त्या पिल्लाची आई बिब बिबटचं लोकेशन घेतलं सदर न मादी जातीच्या जा बिबट्याचे पिल्लू मादी ही राई गावातील लक्ष्मीचं पाणी म्हणून प्रसिद्ध असलेल्या ठिकाणी दिसून आली त्यानंतर आम्ही ते बिब बिबट्याचे पिल्लू घेऊन रेस्क्यू टीम मी आणि आमचे वनमजूर ते घटनास्थळी पोचलो त्या मादीपासून थोड्याच अंतरावर शंभर ते दीडशे मीटर अंतरावर आम्ही ते पिल्लू सोडले व कुठलाही डिस्टर्ब न करता आम्ही तिथून साईडला झालो मला एवढंच सांगायचं आहे की सदरच्या ग्रामस्थांना की कुठल्याही प्रकारचा वन्यप्राणी तुम्हाला दिसून आला तर त्याला कुठल्याही प्रकारचा दुखापत न करता आमच्या वन कार्यालयाला जाहीर कळवण्यात यावी एवढी माझी जाहीरावण करतो बेपेंसाठी राधानगरी होऊन उत्तम पाटील